गजकेसरी स्टील कंपनीत झालेल्या स्फोटात भाजले गेलेल्या एका मजुराचा आज मृत्यू. रामश्रेष्ठ भाटुराम असं मयत मजुराचे नाव. गजकेसरी स्टील कंपनीत झालेल्या स्फोटात भाजले गेलेल्या एका मजुराचा आज मृत्यू झालाय. रामश्रेष्ठ भाटुराम असं मयत मजुराचं नाव आहे. काल जालन्याच्या औद्योगिक वसाहतीतील गजकेसरी स्टील कंपनीत स्टील भट्टीचा स्फोट होऊन सुमारे चौतीस कामगार जखमी झाले होते. त्यापैकी पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त भाजले गेलेल्या सुमारे एकोणीस कामगारांवर रुग्णालयात तातडीनं उपचार सुरू करण्यात आले होते. एकोणीस पैकी बारा मजुरांवर जालन्याच्या खासगी रुग्णालयात तर अति गंभीर प्रकृती असलेल्या सात मजुरांना छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले होते. त्या मजुरांपैकी एका मजुराचा आज दुर्दैवी मृत्यू झालाय, अशी माहिती छत्रपती संभाजीनगर येथील उपसंचालक औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य अधिकारी धीरज खिरोडकर यांनी आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता दिली आहे. स्टील भट्टीच्या स्फोटात जास्त भाजले गेल्याने रामश्रेष्ठ भाटुराम यांच्या संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र स्फोटात अत्याधिक भाजले गेल्याने रामश्रेष्ठ भाटुराम यांची प्राणज्योत आज मालवली आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते आहे.